सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे शिक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझे रसिक सदैव, सर्वांना माझा नमस्कार. पतंग दिव्यावर झेपवला तर त्यास वाटतो दिवा विझेल, परंतु दिवा विझत नाही तर पतंग जळून राख होतो. तो नादान बादशाह स्वराज्यात फडफडती पणती समजून विझवण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याचे त्यासही ठाऊक नाही की स्वराज्याची मशाल कधी त्याची छावणी जाळून राख करेल. ओळखलत का आम्हाला? आम्ही जिजाऊ, लखोजी राजांची लेक, मालोजी राजे भोसले यांची सून, शहाजीराजे भोसले यांची धर्मपत्नी आणि 400 वर्षापासून अवघ्या महाराष्ट्राची जनतेच्या हृदय सिंहासनावर विराजमान असलेल्या छत्रपती शिवाजी राजांच्या आम्ही आई. होय, अभिमान वाटतो आम्हाला आमच्या शिवबाचा. शिवबा सारख्या पुत्राला जन्म देऊन आमची खूप धन्य झाली. हजारो मावळ्यांच्या घामाच्या आणि रक्ताच्या सिंचनाने पावन झालेल्या आमच्या शिवबानं त्यांच्या अखंड परिश्रमानं, बुद्धी चातुर्यानं आणि प्रजेबद्दलच्या कळवळ्यानं निर्माण केलेल्या स्वराज्याचे आज झालेले नैतिक आणि सामाजिक पतंग पाहून पुन्हा एकदा तुमच्या भेटीला यावंसं वाटतं. आमच्या स्वराज्यामध्ये परस्त्री, मग ती शत्रूची का असेना, तिला माती सन्मान मानून आमच्या शिवबानं तिचा मान सन्मान केला. आणि आज या स्वराज्यामध्ये लेकीबाळी सुरक्षित नाहीत. दिवसा ढवळ्या त्यांच्या आबरूचे धिंडवळे काढले जातात. कोणती न्याय व्यवस्था तिला न्याय देऊ शकत नाही. ही किती मोठी शोभंतिका. 400 वर्षापूर्वी आम्ही सतीच्या प्रथेला कडाडून विरोध केला, तेव्हा त्या कर्मठ लोकांना आम्ही निश्चय सांगितलं, आमच्या स्वराज्यामध्ये एकही लेक सती जाणार नाही. आणि तुम्ही 21व्या शतकातले विज्ञानवादी लोक, तुम्ही काय करता रे? गर्भात स्त्री आहे हे समजतात, तिची तुम्ही गर्भातच हत्या करता. अरे कुठे फेडालू पाप. आजचा काळ ते जिजाऊ प्राचार डिजिटल मोबाईल टीव्ही सिरियल मध्ये आकांत बुडालेली दिसतात. शुभा दिसतो ना रस्त्यावरती बसून येणाऱ्या जाणाऱ्या पोरीची छेड काढताना शुभा दिसतो, बापाच्या प्रॉपर्टीवर ऐश करताना शुभा दिसतो, चटपट श्रीमंतीच्या मोहापायी वाईट मार्ग स्वीकारताना शुभा दिसतो. शुभा दिसतो वेशभूष घेताना स्वतःच्या आई वडिलांना वृद्ध आश्रमात नेऊन ठेवण्या इतका प्रश्नमती झाला आहे. म्हणूनच मातांनो, म्हणूनच तुमच्यातील निद्रिस्त जिजाऊ मातेला जागे करण्याची वेळ आली आहे. असे म्हणतात की रामकृष्ण आले गेले याहूनही जग कावस पडले, रामकृष्ण आले गेले याहूनही जग कावस पडले. पण आजच्या तरुणांची दयनीय अवस्था पाहून खरंच मला वाटतं आमच्या शिवबाशिवाय अख्खा महाराष्ट्र अंधुक पडला आहे. पण मातांनो, माझा शिवबा इतका सहजासहजी नाहीत वाढला. गर्भात वाढणाऱ्या त्या अंकुराला आम्ही एखाद्या धगधगत्या निखाऱ्याप्रमाणे वाढवले. आमच्या संसारांची आणि प्रयत्नांची अखंड कुंकून आम्ही त्यावर वाढवली. एकदा एकदा आमच्या शिवबांनी असं ज्वालामुखीचे रूप धारण केलेले की मुठभर मावळे हाताशी घेऊन रयतेचे स्वराज्य स्थापन केले. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीशी वरदान मागितलेले, दे अंबिके दे चंडिके दे शारदे मज वरदान दे, मज अस्त्र दे मज शस्त्र दे, मज ज्ञान दे मज ज्ञान दे, गुणवंत कीर्ती ध्यास दे, चिर पाडण्यास सामर्थ्य दे, चालण्यात डॉक्टर भीमजी अंबिके, अंबिके. आणि अंबिकेने आमच्या ऐकले. शिवनेरीवर, हो शिवनेरीवर शालिवाहन 1551 शुक्र समासे वाहन बालीपण महिन्यात बाळाचा जन्म झाला. पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारत वर्षाला झाला. सुलतानांनो, सुलतानांनो, तुमच्या काय जन्माला आला? तुमच्या तुमच्या उन्मत्त रक्ताच्या चिरफाड न करता कृष्ण जन्माला आला, कृष्ण जन्माला आला. ना वाकणार ना झुकणार, अन्यायाविरुद्ध पलटवार करणार, सन्मानाने जगणार आणि सन्मानानेच मरणार, हे हिंदवी स्वराज्य आहे. इथे आया बहिणीची पूजा केली जाते. जा जाऊन सांग तुझ्या बादशाला, पुण्याची जहागिरी आता महाराज साहेबांची अर्धांगिनी चालवते. जा जाऊन सांग तुझ्या बादशाला, महाराष्ट्र झुकत नाही, शिवछत्रपतीचा स्वराज्य खाली दबत नाही, महाराष्ट्रातील मावळा खाली बघत नाही. तो नजरेला नजर भिडवणारा आहे, तो रक्ताच्या कारक्षात भिजणारा आहे. जा जाऊन सांग तुझ्या बादशाला, छत्रपतींचा जेवढा छळ करशील तेवढ्या मरण यातना तुला भोगाव्या लागतील. खबरदार जर राजाच्या केसाला धक्का लागला तर कुत्र्यासारखा गिधाडून मारू तुला. अरे वाघाची शिकार करणं काय सोपं नसतं आणि कुणी त्याचे स्वप्नही पाहू नये. जे काही बरं वाईट व्हायचं ते बघूच. आम्ही काय मुशकाच्या घरी जन्माला आलो नाही, आम्ही वाघाच्या घरी जन्माला आलो आणि सिंहाची सहचागिरी म्हणून जगतो आहोत. आम्ही वाघाच्या घरी जन्माला आलो आणि सिंहाची सहचागिरी म्हणून जगतो आहोत. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा युवराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.